अ, नमस्कार, LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण डॉक्टर सत्यशोधक विचारवंत डॉक्टर बाबा आढाव यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचे शिक्ष विषय आहे शिक्षण आहे, त्याचबरोबर उपोषण आहे, त्याचबरोबर तरुणांना ग्रासलेले प्रश्न आहे आणि महात्मा फुलेंचे कार्य आहे, अशा विविध विषयांवर त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. सर, अ, तरुणांनी उपोषण केलं पाहिजे का आणि कोणकोणत्या प्रश्नावर तरुणांनी उपोषण केलं पाहिजे?
मला असं वाटतं की भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत महात्मा गांधींनी अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाने स्वातंत्र्याच्या चळवळीत त्याचा भाग घ्यावा, त्याला त्याला भाग घेता यावा म्हणून ज्या पद्धतीचे उपक्रम, आयुध निर्माण केली त्यामध्ये उपोषण हा एक त्यांनी भाग घातला होता. म्हणजे गांधी, तुम्हाला कल्पना असेल की गांधींचा गांधी एकोणीसशे वीस साली स्वातंत्र्य चळवळीचा ॲक्टिव्हली सामील झाले. त्याच्या अगोदर ते येऊन गेले होते भारतात, परंतु इथं ज्या वेळेला एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक टिळक गेले, पण टिळकांनी बहिष्काराचं शस्त्र घेतलेलं होतं, बहिष्कार. आता बहिष्काराचं स्वरूप परदेशी माला पुढे आलं, ते परदेशी मालावर बहिष्कार टाका, याच्यावर टाका, असं आलं होतं. गांधींचा इथे उदय आल्यानंतर गांधींनी काय केलं, सामान्यातल्या सामान्य माणसाला सांगितलं, तुला कसा याचा स्वातंत्र्याचा सहभाग करता येईल, प्रत्येक जण तुरुंगात जाईल का? नाही. मग तू मौन पाळ करशील का? पाठी लावून असते किंवा देशाच्या स्वातंत्र्य चळवळी घडतंय त्याचा मला निषेध करायचा आहे, त्याला मला पाठिंबा द्यायचा आहे, म्हणून गळ्यात हे अडकून मी मौन धरलेलं आहे असं सांगणं म्हणजे माणसाला थोडं वेळ त्याच्या त्याच्या सहभागाची नोंद नोंदायला लावलं आहे त्याचं असं झालं. आता आम्ही सुद्धा शिकलो ना, तर गांधींचा प्रत्येक सोमवारी मौन असे आणि उपोषण असे. तसं उपोषण म्हणजे कोणतं, म्हणजे आपल्या आपण करतो अशी एकादशी करतो असं ते नव्हतं, फराळ करायचं आणि करायचं असं नाही. उपोषण म्हणजे फक्त पाणी घेणार आणि मग ते कपॅसिटी ज्याला काय जेवढी माझी ताकद आहे तेवढं घ्यावं. वा आपल्या शाळेत गरीब माणसाची उपासमार एवढी आहे असं असताना हे काय तुम्ही करता म्हणून थट्टाही झाली. पण माणसं एरवीचं उपास सोमवार करतात, वार करतात, मंगळवार असतो कुणाला, कुणाला गुरुवार असतो, कुणाला शनिवार असतो, एकादशी करतात, नवरात्राचा उपवास करतात, नवसाचे, असे वेगवेगळे उपवासाचे प्रकार आहेत.
हो.
पण गांधींच्या उपवासाचं एकच वैशिष्ट्य होतं की गांधी पाणी घ्यायला परवानगी देत होते आणि तो कपॅसिटी असायचा.
हो.
कोणी दुपारपर्यंत करत असे, कोणी दिवसभराचा करत असे, कोणी क कपॅसिटी झाले. आता साने गुरुजींनी पंढरपूरचं विठ्ठलबाचं मंदिर खुलं करण्यासाठी उपोषण सुरू केलं, ते एकवीस दिवस चाललं.
हम्म. हम्म.
माझ्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर मी मी सुद्धा या हत्याराचा वापर केलेला आहे.
अमरणउपोषण केलं का आपण?
म्हणजे आमरण म्हणतात लोक, तो आणखी एक आणखी, पण कपॅसिटी फार ज्याला म्हणतात, माझी ताकद किती आहे.
हो. हो.
तेच कधी आता आम्ही आमच्या रिक्षा, मला तर मी तर बऱ्याच वेळा उपोषण केले, रिक्षा रिक्षाच्या आंदोलनामध्ये केले, धरणग्रस्तांच्या आंदोलनामध्ये केले, पण एकच होतं की पाणी घ्यायचं, चहा सुद्धा नाही घ्यायचा. म्हणजे ही त्यातली स्थिती होती. आणि त्याचा या हत्याराचा वापर खूप चांगल्या पद्धतीचा होत असे आणि लोक सामुदायिक उपोषण त्यावेळेला करत असत.
हम्म.
सामुदायिक बसायचे लोक उपोषणाला आणि त्याचा एक परिणाम असायचा. जनतेला कळायचं, तो प्रश्नही लोकांना कळायचा की ही माणसं का बसली आपल्याकडे, इथली म्हातारी माणसं, तरुण माणसं ही का बसली.
हो.
एक स्वातंत्र्याचा संदेश घरोघर जाण्यामध्ये मदत व्हायची, असं त्याचं उपवासाचं आहे. आता आयुष्यामध्ये गांधीजींनी तीन चार उपवास फार केले. एकदा राखीव जागांच्या संदर्भात आंबेडकरांना मध्ये झाला, त्यावेळी त्यांनी अमरणउपोषण सुरू केलं होतं.
हम्म. हो.
त्यांनी पाच दिवसात त्यांची प्रकृती ढासायला लागल्यानंतर ती तरुण पुढे झालं.
हम्म.
देशाच्या ह्याच्यात त्यांनी अनेक उपोषण केली.
हो.
यतींद्रनाथ दास म्हणून काय होतं, त्यांनी चौऱ्याहत्तर दिवस तुरुंगामध्ये उपोषण केलं, त्यात मरण पत्करलं.
अरे बापरे.
उपोषणाच्या चळवळीला सुद्धा एक इतिहास आहे बरं का.
हो.
काही लोकांनी प्राणांची उपोषण केली, म्हणजे खरोखरच प्राण दिला.
हम्म.
काही लोकांनी सांगितले की मी एकवीस दिवसाचं करीन, मी सात दिवसाचं करीन.
हो.
माझ्या आयुष्यात मी सतरा दिवसांचं उपोषण केलेलं आहे. म्हणजे मी माझं सांगणं का सांगतो मला, म्हणजे नामांतराच्या आंदोलनामध्ये, मंडल आयोगाच्या आंदोलनामध्ये, रिक्षाच्या आंदोलनामध्ये अनेक वेळा उपोषण करावं लागलं.
कुठल्या आंदोलनामध्ये? हा.
नाही असं नाही, तुरुंगात जरी गेलो तरी तुरुंगातही उपोषण चालू ठेवलेलं होतं.
हा.
पाणी घेत असतो आम्ही, परंतु आणि लिंबाचं लिंबाचे थेंब घ्यायचे, सरबताचे थेंब घ्यायचे, थोडंसं मीठ टाकलेलं हे घेत होतो.
हम्म.
तर असं हे त्याचा पण त्याचा एक परिणाम होता. म्हणजे
सर, जे उपोषण करतात आता आमरण उपोषणाचा जो प्रकार आहे त्याच्याशी तुम्ही सहमत आहे का?
नाही आहे ना, मला आता त्या कोणी काय असतं, आता लिहिताना लोकांत मी आमरणउपोषण करीन.
हा. हा.
आता मला सांगितलं यतीन रस्त्याने चौऱ्याहत्तर दिवस उपोषण केल्याचा इतिहास इथं आहे. त्यांनी केलं ना, यतीन बाबूंचा अतिशय प्रेरणादायी होतं आणि त्यांच्या जबरदस्ती करण्यात आता इथं सरकार उचलतं, जे हॉस्पिटलमध्ये नेतं, सलाईन लावतं, पण पाणी घ्यावं.
हा. हम्म. हा. हो.
आता ते राखीव जागांच्यावर काय एखाद्या जरांगे पाटील उपोषण करतायत तर ते पाणी पण घेत नाही, ते बरोबर नाही.
हम्म.
वैद्यकीय एकूण पाणी घ्या, पाण्याला तसं अन्न फूड व्हॅल्यू नाही, याला काय अन्नाची किंमत नाही आहे. पाणी हे काय अन्न नाही आहे, तर अन्न खायचं नाही म्हणजे मी अन्न नाकारतोय, हे त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
पाणी नाकार, पाणी पण घेणार नाही असं करणं बरोबर नाही, कारण मग शरीराचं अनारोग्य सुरू होतं.
बरोबर. हम्म.
तर अशी आता डायबिटिक माणसाने ते करावं का नाही करावं, डॉक्टर विचारून करावं.
हो, अण्णा हजारे पण उपोषण करायचे, त्याबद्दल काय सांगू शकता?
ते करत होते, त्यांनी हाताचा वापर केला की त्यांनी त्यांचा, आणि त्यांचं प्रत्येकाला लोक दखल घेत होते ना.
हा. हम्म.
आता ते अलीकडे करत नाही, त्यांच्या वयाचाही भाग आहे. परंतु अण्णांनी उपोषण सुरू केल्यानंतर त्यांच्या प्रश्नाची चर्चा सुरू व्हायची, हेही खरं आहे, मान्यच केलं पाहिजे.
हो. हम्म.
तेव्हा आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला महिलांना तर ते फारच आवश्यक आहे.
हम्म.
महिला बाकीची व्रतं करतात, नको तेवढी व्रतं ते हे घातलेली आहेत.
हम्म.
माघामधले गुरुवार काय, प्रत्येक सोमवार, मंगळवार, बुधवार, आता बुधवार सफेद बुधवार, पांढरंच खायचं म्हणे, <laughs> अशी काही टूम निघतात. आपण त्याच्याबद्दल आपण वेगळा विचार करावा. मी तुम्हाला फक्त स्वातंत्र्याच्या वेळीतल्या उपवास आणि आता आम्ही ज्याला कामगारांचे संप असतात का सामुदायिक उपोषण करतात, दिवसभर उपोषण करतात, संध्याकाळी सोडतात. आमच्या कागद पत्रावल्या महिलांनी तर पिंपरी चिंचवडला सात दिवस उपोषण चालू ठेवलेलं होतं. काही लोक आपल्या ताकदीप्रमाणे करतात, लोक येऊन जावीन होतात. एखाद्या माणसाने मोलू करण्यासाठी जर हे सुरू केलं तर दुसरी माणसं एक अर्ध्या दिवस येऊन बसतात, एक दिवस येऊन बसतात, दोन दिवस येऊन बसतात. तर स्वतःवर होणाऱ्या अन्यायाचा किंवा व्यापक स्वरूपातल्या सामुदायिक अन्यायाची वाच वाचा फोडण्यासाठी उपोषण हे हे एक चळवळीतलं हत्यार आहे. ते एकमेव हत्यार आहे असं नाही, त्याच्यापुढे काय ते मग काय, पण एकच आहे, सविनय आहे, कुठल्याही दगड मारायचा नाही, कोणाला शिवी द्यायची नाही.
हा. हम्म. हम्म.
ज्याच्या विरोधात आपण करतो त्याच्याबद्दलची सुद्धा आपल्या मनामध्ये हे असली पाहिजे. असा त्या उपोषणाचा एक मोठा
सर, उपोषणातून का दुसऱ्याच्या मनामध्ये कारुण्य भाव निर्माण झाला पाहिजे असं काही चिन्ह होताना दिसतंय का?
होतं ना, होतं ना. मी आता आता बघा ना, यतींद्रनाथ दासांचं सोपं नव्हतं ते, सोपं नव्हतं ते. मी जेलमध्ये पाहिलंय ना, फाशीवर जाणारा माणूस काही वेळा उपोषण ते त्याला त्याला आद्या दिवशी खाऊ घालतात, पण नाही जात काही त्याला. काही माणसं शेवटपर्यंत उपोषण चालू ठेव हे करतात की माझ्यावर अन्याय झाला, मी अन्यायाने चाललोय असं. जेलमध्ये काय पण तो ओरडत होतो, कुणी ऐका हो, मी मला फाशी मी निरपराध आहे, मी चाललोय, असे होतं थोडंसं. तर तर उपोषण एक प्रतिकाराचं हत्यार आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की लोकशाही आहे, संविधान आहे, राज्यघटना आहे, तुम्ही त्याद्वारे तुमची मागणी मान्य करू शकता, मग उपोषण कशासाठी असा पण एक प्रतिवाद केला जातो. आपलं काय मत आहे?
नाही, बाबासाहेबांनी केला आहे ना तो. बाबासाहेब म्हणाले की पुढे आता लाग ही गरज लागणार आहे, पण दिसतंय काय सध्या? बाबासाहेबांची घटना असून सुद्धा घटनेचा अवलंब न करता घटना बाह्य वर्तन सगळं चालली आहेत. अशा वेळेला सामान्याच्या सामान्य माणसांनी काय करावं?
बरोबर.
नवरा मारायला लागला घरामध्ये सुद्धा, नवऱ्याने रोज मारायचं, बायको नाही करायचं का? तिने जो उपोषण सुरू केलं तर तिला मग लोकांना दखल, अरे ती जेवली नाही चार दिवस आणि तू काय काय बोलत नाहीस. म्हणजे हे हे कुटुंबात सुद्धा म्हणजे कसं सुरू होतं बा आणि मौनता पण मी त्याशी बोलत नाही, मी ते माझी आमची कट्टी फूक आपण जे म्हणतो, अरे कट्टी फूक सुद्धा ही सुद्धा एक प्रतिकार मुलगाची हे आहे, भाग आहे, असा हा एक भाग आहे, एवढं ठेवलं पाहिजे.
उपोषणाला महत्व आहे. म्हणजे मौन आणि उपोषणाला महत्व आहे.
आहे ना, म्हणजे काय म्हणजे महत्व आहे का म्हणजे काय, महत्व आणून द्यावं लागतं.
हा. हा.
कोण करतं हा त्याला महत्वाचा आहे. नाही तर आपलं उगाच रोज उठून काहीतरी केलं, आईने मला मारलं, बसला बस, असं नाही चालायचं त्याला.
हम्म.
त्याला कुठलं तरी महत्वाचं कारण लागतं.
हम्म.
अन्यायाच्या विरुद्धात ते प्रतिकार आहे आपला, किंवा माझ्या अंतःकरणातली माझी वेदना मला लोकांच्याकडे न्यायची आहे.
हम्म.
तुकाराम महाराज म्हणतात, लिहिली अक्षरे नव्हती केवळ बुद्धीची उत्तरं, नाही केली अटी काही मानतंबासाठी, कोणी भाग्यवंत तया कळे उचित, तुका म्हणे जरा आहे मुळसाची खरा.
हम्म. बर.
आता हे हा जो अभंग आहे यात काय सांगतोय, माझ्या आत्म्याची जी पुकार आहे ती मी या मार्गाने मी व्यक्त करतो.
हा. बर.